शेतकरी बांधवांनो, हे जे काही कडुलिंबाचं झाड आहे तर इथं जर तुम्ही बघितलं तर हे पानं जे खाल्लेले दिसत आहेत तर हे ह्याचा अर्थ असा होतो की इथं जे आहे ते रात्री हुमणीचे भुंगेरे जे आहे ते यायला चालू झाले आहेत. आपण जर व्यवस्थित आणखीन पण निरीक्षण घेतले ह्या पानांचे तर हे पानं कुरतडले जे दिसत आहेत आपल्याला इथं, हे हे जे कुरतडलेले दिसत आहेत, हे खाल्लेले जे पानं दिसत आहेत तर हे पानं सगळे खाल्लेले जे आहेत ते हुमणीच्या भुंगिरेने खाल्लेले आहेत. इथले सगळे पानं जे खाल्लेले आहेत हे सगळं तर हे हुमणीच्या भुंगिरेने खाल्लेले आहेत. म्हणून इथं आता आपण एक प्रकाश सापळा आता रात्री इथं जे आहे ते फवाऱ्यावर चालणारा जो काही बल्ब आहे तो लावायचं नियोजन केलेलं आहे आणि हा इथं फवाऱ्याचा बल्ब इथं लावायचा आणि दुसरं हे प्लास्टिकच्या टबमध्ये पाणी घेऊन कीटकनाशकाचं द्रावण तयार केलेलं आहे आणि जनावरं किंवा लहान लेकरं इकडे येऊ नयेत किंवा कुत्रे वगैरे येऊ नये म्हणून ही जी काही ती एकदम बोराटीची झा झापड जी आहे ती इथं ही इथं अशा पद्धतीने टाकलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनीसुद्धा हुमणीचा बंदोबस्त करण्याच्या अनुषंगाने अशा पद्धतीचे जे आहे ते सापळे तयार करावेत. आता रात्री जे काही बल्ब इथं अशा पद्धतीने इथं लावण्यात येणार आहे जेणेकरून त्या प्रकाशाकडे जे आहे ते येऊन इथं ह्या टबमध्ये जे आहे ते ते भुंगेरे पडतील आणि त्याचं व्यवस्थापन जे आहे ते हे कीटकनाशकाचं द्रावण आहे. त्याच्याऐवजी आपण डिझेल किंवा रॉकेलसुद्धा आपण वापरू शकतो. मात्र हे गॅस पॉयझन आहे असल्या कारणानं इथं ते पडल्याच्यानंतर तात्काळ मरून जातील म्हणून आपण अशा पद्धतीचा सापळा तयार केलेला आहे. फक्त ह्याच्यात काळजी एवढी घ्यायची की जनावरांनी किंवा इतर लहान लेकरांनी वगैरे ह्याच्याकडे जाऊ नये म्हणून अशा पद्धतीच्या बोराटीच्या काड्या ज्या आहेत त्या आपण टाकायच्या. म्हणजे हात जरी घालायचं म्हणलं तर ते शक्य होणार नाही तिथं ह्या बोराटीमुळं.